उच्च माध्यमिक शिक्षकांना न्याय मिळणे, आर्थिक तरतूद करून यादी जाहीर करणे यासाठी 11 डिसेंबर पासून 5 दिवस नागपूर या ठिकाणी एक ऐतिहासिक आंदोलन आपल्या सर्वांच्या सहकार्याने झाले, घडले. याचा निर्णय आम्हाला मिळाला की याच हिवाळी अधिवेशनामध्ये उच्च माध्यमिकच्या याद्या घोषित करणे आणि या संदर्भातली तरतूद मार्च अधिवेशनामध्ये करणे असा निर्णय झाला होता. होऊन एकच दिवस म्हणजे दुसऱ्याच दिवशी बरोबर 16 डिसेंबर 2017च्या शिक्षण संचालक गंगाधर ममाने यांच्या पत्रानुसार या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे की सभागृहामध्ये याच हिवाळी अधिवेशनामध्ये याद्या घोषित करायच्या आहेत आणि यासाठी त्यास आवश्यक असणारे काही उर्वरित दप्तर किंवा पूरक दप्तर हे शिक्षण उपसंचालकांच्याकडे मागून घ्यायचं अशा पद्धतीनं पत्र संचालकांचं पाठवलेलं आहे. तर यामध्ये राज्यातील सर्व शिक्षकांना आणि लढ्यामध्ये भाग घेणारे ते सर्व हितचिंतक बंधूंना धन्यवाद द्यावा असं वाटतो की आपण जो काही लढा दिला त्या लढ्याची पूर्तता होऊन आपली मागणी 100% पूर्ण होते याचा दावा स्पष्ट आपल्याला करता येतो. आणि तरीही हे जर होत असलं तरी अद्याप ही यादी स्पष्ट व्हायची आहे. त्यामुळं आपल्या ठरल्याप्रमाणे आपले प्रोग्राम जे आपण तुम्ही ठरवलात ते होत राहतील. पण त्यातून सर्वांना, शासनाला, माननीय शिक्षण मंत्री तावडे साहेबांना आणि सर्वांना यातून धन्यवाद देता येईल. आपल्याला आपला न्याय मिळणारच आहे. धन्यवाद. आपले सहकार्य असेच राहू.